गुड मॉर्निंग मंडळी. सकाळी आज अ, बेनापूरला आलो मी कैलासवासी बाळासाहेब शिंदे कुस्ती संकुल या तालमीला भेट देण्यासाठी, थोडासा व्हिडिओ बनवण्यासाठी आलो आहे. आता पलवानांची प्रॅक्टिस चालू आहे. थोडं व्हिडिओच्या माध्यमातून ते सराव कशा पद्धतीने करतात, थोडी तालमीची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. अशी तालीम आहे.
अटेंशन, काउंटिंग स्टार्ट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, दहा, अकरा, बारा, तेरा, पंधरा.
आज हम करेंगे थोड़ी रनिंग एक किलोमीटर, फिर पीटी एक्सरसाइज और उसके बाद में circuit weight training. Circuit weight training से हमारी मसल के अंदर स्ट्रेंथ आएगी, एक्सप्लोसिव स्ट्रेंथ, मतलब जंपिंग वाली एक्सरसाइज जितनी भी, ठीक है। तो सभी को ध्यान से करनी है जो भी एक्सरसाइज बताई जाए आपके अंदर, आपकी परफॉर्मेंस को बढ़ाने के लिए, ठीक है। तो अभी चलेंगे हम रनिंग को.
मंडळी, पीटी चालू आहे, पीटी व्यायाम चालू आहे.
सभी एक साथ में, हाथ के साथ साथ में गर्दन जाएगी. नाक टच करके सभी, नी स्ट्रेट, नाक टच करो, ये चेंज करके ट्रिपल टच. बैक में पूरा देखना है, पीछे की तरफ पूरा ये संस्कार. पिल्लिया, चलो चलो चलो, शाबाश. चलिए थ्रोइंग, थ्रो थ्रो थ्रो.
आता पहलवानांचं प्रॅक्टिस असणार आहे, मातीच्या ह्याच्यात लढती असणार आहेत, त्यामुळं तेल वगैरे लावलं चालू आहे.
तेलानं आपली बॉडी कशी व्यवस्थित राहते, प्रॅक्टिस करू वाटतं, त्यामुळे तेल लावते ती.
बैठकीचा पहिलाच आपलं तीसचा. चला चालू.
एक साथ में सभी और एक साथ में विष्णु.
पांढऱ्या पांढऱ्या बरोबर. त्याला बरोबर माराय सगळे. शिवम.
आता अ, तालमीच्या पलवानांच्या सपाट्या आणि बैठका झालेल्या आहेत. आता थोडं माती त्या लढती आहेत ते आपण बघणार आहोत. अ, तर बरेचसे पलवान आहेत या ठिकाणी. अ, मेहनत झाल्यानंतर बघू शकता किती घाम निघतो पलवानाचे.
नाही, ज्यादा नाही, तीन तीन पटली तर
अ, प्रचंड मेहनत.
दोन.
चला माती घ्या, माती घ्या.
हल्के होते वैसा अपना दाव लगाओ, ये चल रही है, हाथ चला के शिवम खींच के खींच के लग सिंगल पर काट, हाँ काट के शाबाश, हाँ मोच मारे
चल हात चालवायचं, हात चालवायचं, बोट सोडून. चल चल, थांबवायचं नाही. साईडला मार, साईडला मार. पायात गेल की.
शिवम सिंगल पट पे साइड से साइड से खींच के हाथ चला के
चल ओढून ओढून हात चालवायचा.
हाथ चला के, हाँ चला चला शाबाश शाबाश काट काट काट
बसव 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 बसव. उचल घे, उचल उचल, फिरव.
एक दाव दाव
चल इकडे, चल चल चल
दोरी पट में लग के चले प्रमोद, हाँ खींच के लग दोरी पट में लग लग हाँ लग शिवम
चल, उचल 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 उचल. पाय पुढं, पाय पुढं. मान दाबायचं खाली तिथं.
साइड में
चल अभि, अभि चल.
चला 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 प्रमोद
शंतनू थांबवायचं नाही.
थोड़ा थोड़ा खींच इसको, खींच इसको ऊपर।
बसव खाली, खाली बसव, खाली बस. उभा राहायचं, बोट तोडायची. पाय जर आतला. उचल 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 उचल. चल अंगाव, अंगाव चल. डोकं उचल पुढं. बरोबर आहे, चल. ए हात फुट नजर. चल चल चल, मानवा चढू, मानवा चढून आडवा दर पुढे यायचं.
इकडं जिम आहे आणि साईडच्या खोल्या आहेत ते पहलवानांना राहण्यासाठी आहे.
पळत र, पळत कळतं का?
आणि इकडं मातीचा आखाडा आहे आणि हौदा वगैरे आहे इकडं. बराचसा गोल आकाराचा आहे, मोठा आहे. आणि इकडं पलीकडं पण स्पेस बरंच आहे.
कास्टूम घालून चला.
इथं व्यायामासाठी सुद्धा पहलवानला चालतंय. हा जो आहे मॅट हॉल आहे समोर, भव्य असं मॅट हॉल आहे, खूप मोठा आहे. तसं प्रॅक्टिससाठी पहलवानांना प्रॅक्टिस होणार आहे.
आज चार बाहेर चार. चला
मॅटवर प्रॅक्टिस चालू आहे पहलवानांची आता.
चला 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 शाबाश। ये ऊपर उठ के सोमे, चलिए
फास्ट चला, चालू.
नीचे बैठा थे बाहर अंदाज। हाँ चलो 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 शाबाश, फास्ट उठ के खड़ा हो ये सौम्या।
चल पलीकडे मारायचं लगेच, सोडायचं नाही.
चलिए अक्षय बैठा के बाहर अंदाज, चलो शाबाश। हाँ चल रही है,
चल उठ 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 उठ. शाबास.
दस्ती खींच के, गर्दन पकड़ के, ठीक है, एक सीधा हाथ पकड़ के। तो हम करेंगे आज आर्म के साथ में बाजू पकड़ के क्लाजन। तो सभी अपने कुश्ती पोजीशन में, और हाथ हमेशा अंदर की तरफ, कुश्ती लड़ते टाइम हाथों को अंदर की तरफ रखेंगे। ये इधर बाजू को ट्राइसेप्स है ना, ट्राइसेप्स को पकड़ना है इसकी इधर। और प्लेयर को क्या करना है, आगे पीछे मूवमेंट में मोशन कराना, ये चलाना आगे पीछे साइड, और अपनी पोजीशन आते ही उधर ही घुस जाना अंदर, जहाँ पे अपनी पोजीशन आए। जैसे अभी इसका पाए पीछे ही है, पीछे करो ये ये पाए पीछे मैंने खींचे इसको, आगे आते इधर ही क्लास लग जाएगा। खींचा अपना पाए एक आगे, आगे जाते नीचे बैठ जाना है ये इधर, और जो अपना गर्दन है इधर चिपका लेना, इसको हाथ को बिल्कुल चिपकाना, और एक हाथ इधर, ये लोक इधर इधर तो इसको हाथ को खींचना है, और आगे जो शोल्डर ना, शोल्डर की तरफ जाएगा अपना इधर, ये जो शोल्डर है अपना उसको नीचे खींचना, आगे खींचेंगे, मूवमेंट कराते ही अंदर। अब।
सगळे कुस्तीपटून ओळखतातच. पहलवान, हे जिमचं व्यायाम आहे ते किती दिवसातनं चालतो?
आठवड्यातून कोच साहेब आहे ते एकदा घेतात सोमवारचं, परत गुरुवारचं आहे ते बारक्या ग्रुपचं घेतात.
आता याचा काय फायदा होतो जिमचा? या आता जे तुम्ही प्रॅक्टिस केला त्याचा फायदा काय होतो पहलवानकी?
ताकद येते कमरत, पायात, हातात जिम केलं.
बसा इथं, इथं बसा, इकडे बसा, आपल्याला कोणी विचारत नाही काय.
पहलवान, इंटरनॅशनल पहलवान तुम्ही आंतरराष्ट्रीय स्पर्धेत कुठे खेळलात, कधी खेळलात?
छोटे जे मुलाखत द्यायची ते तगडची दोघांची.
माझं इंटरनॅशनल दोन हजार सतरा साली झालं ग्रीस अथेन्स येथे.
पुढं बस तगड.
किती कुस्त्या कराव्या लागल्या तुम्हाला?
हा बी
तिथं मी दुसऱ्या कुस्तीला हात.
तगडगला आणि छोट्याला काय बोलायचं शिकव.
काय अनुभव होता?
अनुभव काय पहिल्यांदाच गेलतो त्या स्पर्धेतून अनुभव थोडा आला, एवढा अनुभव जास्त नव्हता, पहिल्यांदा गेलो.
त्या दोघांची मुलाखत घ्यायची, त्या दोघांची लक्षात ती ग. प्रमोद वजन लाव की जरा, बोजा ठेव खाली, खाली ठेव, चालत राहायचं.
तरी या ठिकाणी एक पहलवानाला चांगल्या पद्धतीनं व्यायाम करता यावं म्हणून एक सुसज्ज असं जिम पण आहे या ठिकाणी. किती दिवसातनं या ठिकाणी पहलवान प्रॅक्टिस करतात? यांना जिम ट्रेनर असते का आपणच त्यांना मार्गदर्शन करतात?
नाही, पैलवानासनी सर्व सुविधा उपलब्ध राहावी यासाठी आम्ही इथं माती आखाडा, मॅट आखाडा तसंच जिमचं पण साहित्य उपलब्ध करून दिलेलं आहे. आठवड्यातनं दोन दिवस आमचं मुलांचं जिम असतं, एक दिवस मोठ्यांना, एक दिवस लहान मुलांना.
बरोबर.
आम्ही स्वतः आमचे कोच अजय कोच आहेत, ते स्वतः मुलांच्याकडं जिम मॅट सर्व ट्रेनिंग करून घेतात.
नाव काय तुमचं, गाव कोणतं, कुठून आलाय काय?
मी लक्ष्मण जाधव, मी आत्ता सातवी शिकत आहे. मी डिस्क पुसेगाव तालुका खटाव.
इथून आलेलो आहे.
किती वर्ष झालं इथं?
इथं असताना एक वर्ष झाले आहे.
बरं बरं. इथले मुलं आहे, सहावीला आहे ना? तर आता शेड्यूल कसं असते काय तुमचं, व्यायाम शाळा दोन्हीचं टायमिंग?
सकाळ प्रॅक्टिस साडेचारला चालू होते, सात साडेसात वाजता सुटते आणि शाळेला आम्ही स्वयंपाक करून जातो.
हा,
शाळेला रिक्षा नऊ साडेनऊ वाजता येते.
स्वयंपाक जमतोय तुम्हाला सर्व?
येत चपात्या, भाजी सर्व येते.
काय काय करताय? किती जण आहे पार्टनर?
आम्ही पाच जण आहे.
बरं बरं. आता इथं भरपूर व्यायाम असतंय. किती सपाटे मारताय
सपाट्या चारशे, बैठका चारशे, सगळं.
बैठका? एवढं मेहनत केल्यानंतर शाळेत झोप वगैरे काय लागत नाही ना?
नाही.
मग दुपारची विश्रांती तुमची नाही होत? आज आपण बेनापूरला आलो, तालमीचा थोडं प्रॅक्टिस दाखवलेला आहे, व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेला आहे. तसं बघायचं झालं तर तालीम खूप जुनी आहे, परंतु आता इकडे नवीन बांधलेली आहे, अगोदर गावात होती. वस्ताद, ते किती वर्षापूर्वी ती तालीम होती, म्हणजे स्थापना कधी झाली आणि इकडे कधी शिफ्ट झाली तालीम?
तसे ते जु गावातली तालीम ही फार जुनी आहे. आमच्या आजोबा वडील ही आम्ही स्वतः सुद्धा त्या तालमीत खेळलेलो आहे. माझं पूर्ण पैलवानकी गावातल्या तालमीतनच झाली, परंतु तिथं जास्त सुविधा उपलब्ध करून देणं शक्य होत नव्हतं. म्हणून आमच्या वडिलांनी अन्न आमचे वडील सात जण भाऊ भाऊ, या सातही जणांनी वडिलांच्या त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ म्हणजे माझ्या आजोबांच्या स्मरणार्थ एक ट्रस्ट स्थापन करून एकोणीसशे एकोणनव्वद साली ही स्वतःची त्यांच्या मालकीची जागा ट्रस्टच्या नावे करून दोन एकर त्या तालमीची एकोणनव्वद साली स्थापना केली.
आता तालमीमध्ये किती पहलवान सराव करतात या ठिकाणी?
आता तालमीमध्ये तसे एक पन्नास साठ पोरं आहेत सराव करायला.
बर,
रोजचे रेग्युलर येणारे एक साठ एक पोरं आहेत.
जवळपासच्या भागातले आहेत का असे बाहेरचे पण आहेत?
जवळपास नाही, बा बऱ्याच लांबचे पोरं आहेत, बाहेरची पण पोरं आहेत, भागातले आहेत. भागातली काही पोरं लहान मुलं येऊन जाऊन इथं प्रॅक्टिस घेतात.
आता तुमचं एक मैदान पण असते गावचं, आणि गाव बऱ्यापैकी कुस्तीसाठी खर्च करणारं गाव. आज कित्येक वर्ष झालं तुम्ही स्वतः प्रामुख्याने यात सहभागी घेऊन पूर्ण गावाचं नियोजन, कुस्ती मैदानचं नियोजन करताय. किती तारखेला असतंय ते मैदान आणि कशा निमित्त असतंय ते?
ते मैदान हनुमान जयंती निमित्त असतं. हनुमान जयंती झाल्यानंतर सातव्या दिवशी आमचं मैदान येतं. ते मैदान फार पूर्वीपासून चालू आहे.
तसं म्हणलं तर आमच्या गावचा इतिहासच पैलवानांचं बेनापूर.
हम्म हम्म.
आता आमच्या गावातील एक श्रीरंग पैलवान म्हणून मोठे प्रसिद्ध पैलवान होते, त्यांना श्रीरंग बेनापूरकर म्हणूनच ओळखत होते.
बरोबर. हम्म हम्म हम्म. आहेत का आता म्हणजे गावातच असतात काय?
नाही, तर ते वारलेत.
हम्म हम्म.
मग पहिल्यापासून आमच्या गावाला इतिहास आहे पैलवानांचं गाव म्हणून, त्यामुळं पैलवानावर प्रेम करणारे फार लोक आमच्या इथं आहेत.
बर.
आमच्या गावातच नाही, आमच्या पूर्ण भागात पैलवानावर प्रेम करणारे लोक भरपूर आहेत. आणि आमच्या भागात बेनापूर असू द्या, बलवडी, खानापूर, विटा, पळशी, हिवर, खाली नेलकरंजी ही मोठी मैदानं होते. एक सात आठ मैदानं मोठी, म्हणजे बेनापूरच्या तोडीचं, बेनापूर बलवडीच्या तोडीची मैदानं आमच्या भागात होतेच चांगली. ते खेळणारे पैलवान आपण बारकाईने बघितलं, लहान लहान मुलं आता भरपूर आहेत. पालकांचा ओढा पण कुस्तीकडे आहे, कुस्तीसाठी खर्च करणारे लोक पण आहेत, पण कुस्ती क्षेत्र हे चाललंय हे आपलं चुकीच्या मार्गाने चाललंय असं मला वाटतंय.
आता बरेचसे मैदान बघतो की थोड्या दिवसापूर्वी जे म्हणजे काही महिन्यापूर्वी पब्लिक प्रचंड असायचं, परंतु आता न कळत पब्लिकनं थोडंसं पाठ फिरवलं कुस्तीकडं आणि बैलगाडा क्षेत्राकडे थोडं वळलंय असं मला वाटतंय.
नाही, ह्यासाठी प्रेक्षक कमी येतात ह्यासाठी बरीच कारण आहेत. पहिलं एक मुख्य कारण म्हणजे आपल्या महाराष्ट्रात मोठ्या जोडीतले पैलवान किती आहेत? पाच सहा पैलवान निघतील आता. रोज रोज त्याच कुस्त्या बघायच्या, रोज रोज त्याच कुस्त्या बघायच्या, लोकांना माहीत झालाय त्याचा निकाल.
बरोबर.
पण मोठी पोरं जवळजवळ सगळी ठरवून कुस्त्या खेळायला लागलीत. कुठं सुटून खेळायचं, कुठं हे न पडायचं, कुठं ते न पडायचं. त्यामुळे दुसरा एक ते एक प्रेक्षक ओढा कमी व्हायचं कारण आहे. दुसरी गोष्ट तुमचं लाईव्ह एक आहे, घरी बसून मला ती कुस्ती बघायला येते, कारण त्या कुस्त्या बघून कंटाळलेत.
घरी बसून बघताय ते कशाला जायचं मैदानावर,
मग मी माझ्या पोराची कुस्ती घरी बसूनच बघणार मोबाईलवर.
मोबाईलवर बघणं. हा बरोबर.
हे एक मूळ कारण आहे. आणि दुसरी गोष्ट कुस्ती क्षेत्रातलीच काही लोक आपल्या कुस्तीची, स्वतःच्या कुस्तीची बदनामी करायला लागली.
हम्म हम्म हम्म.
मला महाराष्ट्रात दाखवून द्यायचं की खाल्ल्या दोन तीन चार नंबर जोडीपासून खाली शंभर रुपयेपर्यंत नुरा कुस्ती तुम्हाला बघायला मिळणार नाही.
नाही नाही, चांगली खेळतात.
पण ह्या नुरा कुस्तीचा गवगवा जास्त आपल्या लोकांनी केला. मग वस्ताद असो किंवा पालक असो, कुस्ती शौकीन असो, कुस्तीतले अनुभवी लोकांनी त्याचा जास्त प्रसार केला.
बरोबर
नुरा कुस्ती कोण खेळतंय तर ही मोठी पोरं खेळते.
मोठं बरं,
बंद करा ना त्यांच्या कुस्त्या घ्यायच्या.
खरं आहे.
लहान जोडीतल्या पोरांना आता महाराष्ट्रात माऊली कोकाटे, पृथ्वीराज पाटील, महेंद्र गायकवाड, प्रकाश बनकर हे पाच सहा पोरं चांगल्या जोडीतले. ह्यांच्यानंतर खाली ह्यांना लागून मला पोरग दाखवा, नाही ना.
नाही नाही,
मग का नाही? तर ह्या खाल्ल्या पोरासनी खुराकाला पैसे नाहीत. पोरगा आपलं खुराकाला पैसे नाही मिळालं का बंद करून घरी बसलं. त्यामुळं खाल्ल्या जोडीतली पोरं वर येईना ती, आणि वर ती पोरं न आल्यामुळं ह्या वरल्या पैलवानासनी भीती वाटना.
किती वाट
आता महाराष्ट्रातली दहा बारा पोरं जवळजवळ लग्न झाली तरी कुस्ती खेळतात. का खेळतात? आपण त्याची कुस्ती घ्यायची, तो म्हणल त्याच्याबरोबर घ्यायची, तो म्हणल तेवढं पैसे द्यायचं.
बरोबर.
कारण खालनं पोरं न आल्यामुळं त्यांना भीती वाटना आणि गावकऱ्यासनी त्यांची कुस्ती घेतल्याशिवाय गत्यंतर नाही. ह्या मूळ चार पाच गोष्टी आहेत प्रेक्षक कमी होण्यासाठी.
आता तसं बघायचं झालं तर तुम्ही म्हणलं तसं बरेचसे मोठे पहलवान आहेत, परंतु लहान गटातील पहलवान स्पर्धेत ते मोठ्यांना पण हरवलेले अशा घटना आहेत.
बरोबर आहे.
परंतु आता पंजाब हरियाणाला तिकडे बघतो आपला इथला शिवा म्हणून एक हे आहे बघा, काय रविराज चव्हाण असं नाव आहे, तो पंजाब हरियाणामध्ये जातोय, अमीन बनियासारख्या पहलवानला चांगल्या एक नंबरच्या पहलवानला पाडलं.
हा, रवी चव्हाण. हा, हो, सग एक नंबरच्या पोरासनी सगळ्या त्यानं पाडलं.
मग आता त्या हो
त्याची फक्त हरियाणा पंजाबमध्ये आता एक कुस्ती गेली, ती बिन्ना बिन्ना म्हणून आहे, त्याच्याबरोबर एक कुस्ती गेली, नाही त्यानं सगळी पाडली.
हा तसा सगळं जिंकलं,
मग
पण त्या पहलवानाचं इकडे मोठ्या पहलवानाबरोबर होत नाही कुस्ती.
का खेळत नाही? ह्यो विषय आहे ना. तो आहे कालीचरण सोलनकर आहे, तर संदीप मोठे आहे, सुबोध पाटील, सुदर्शन खोतकर, ह्यांच्यावर हे पोरं का खेळत नाही?
सोलर बरोबर, सतपाल आहे, हा
ह्यांच्यावर खेळायला पाहिजे ना.
बरोबर,
गावाला वाटतंय मोठा पैलवान आणावा, आमच्यासारख्यांनी सांगितलं तर ते गाव नाही, एखादा असू द्याल कुस्ती मोठी, त्या पद्धतीने ती लोक त्या कुस्ती घेते.
पब्लिक
पण त्या पैलवानांनी ह्या पैलवानाबरोबर खेळायला पाहिजे. आता सिकंदर शेख संदीप मोठेवर खेळला ना स्पर्धेत,
खेळा खेळा
हा
बरोबर,
स्पर्धेत खेळताय, मग मैदानात का होते?
खेळायला पाहिजे.
खेळायला पाहिजे.
त्यामुळं काय व्हायलंय, मोठे ते मोठे राहिले, बारके ते बारकेच राहिले आणि विशिष्ट काळ पहलवान केला असतोय.
बारकेच राहील.
बारके जर समजा त्याच जोडीमध्ये काही काळ राहिलं तर झालं, पहलवानकी संपते तिथे.
कसा विषय आहे, घरची किती दिवस खुराक घालणार आहे.
बरोबर.
लहान मुलगा जवळजवळ त्याच जोडीत राहिला, त्याला कुठं पुढं जायला चान्सच मिळेना, तर वडील पालक काय म्हणणार, बास कर आता, राहू दिल आपलं परपंच बघा. त्यामुळं खाल्ली पोरं जास्त वेळ वाट न बघत नाहीत, त्यामुळं खाल्ल्या दोन नंबर तीन नंबर जोडी थांबायला लागल्या.
हम्म हम्म. वस्ताद म्हणून, पहलवानांचे पालक म्हणून, कारण आज तुमचा मुलगा पण तालमीत सराव करतोय, काय तुमचं मार्गदर्शन?
पैलवानकी तसं आता एक अतिशय महत्वाचा मुद्दा म्हणजे डोपिंगचा विषय आहे. हा नुसता पैलवानकीतच नाही तर सर्व खेळात आहे. परंतु आता अलीकडल्या काळात बघितलं तर बरेच पैलवान डोपिंगच्या आहारी गेलेत. अगदी लहान मोठी पैलवान सुद्धा डोपिंगच्या आहारी चाललेत. पण त्यातनं जर पैलवानकी क्षेत्र वाचवायचं असेल तर सर्व पैलवानांनी डोपिंग न करता ह्या डोपिंगच्या पुढचं एक इंजेक्शन आहे, ते इंजेक्शन म्हणजे भरपूर कष्ट मेहनत करणे आणि भरपूर आपला देशी खुराक, देशी खुराक खाणे. त्या देशी खुराकात भरपूर ताकद आहे. आता पहिले पैलवान सगळे देशी खुराकावर आहेत, एवढे मोठे पैलवान झाले, मारुती माने, गणपतराव आंधळकर, हिंदकेसरी दीनानाथ सिंह, हे भरपूर मोठे पैलवान. त्याच्या अलीकडल्या काळात चंद्रा डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, त्यांचे वडील आठवड्याच्या बाजारला विट्यातून हे देशी हुलग, गहू, मेथी, मटक्या ही गोळा करायची आणि ते पैलवानाला तिथं पोचवायची कोल्हापुरात.
हम्म. हम्म.
त्यावेळा तरी तो डबल महाराष्ट्र केसरी झाला. चंद्रहार पाटलांनी देशी खुराक खाऊन ते डबल महाराष्ट्र केसरी झाले. आता मला वाटत नाही महाराष्ट्रातल्या एकाही तालमीत देशी कोंबडा कोण खात असेल.
हम्म.
बॉयलर आणायचं, पारभर पाण्यात टाकायचं, उकळायचं आणि खायचं नाही ना. त्यात कस तुम्ही देशी खुराक खावा, ह्या डोपिंग पेक्षा अतिशय चांगलं, त्या इंजेक्शन पेक्षा ही चांगलं आहे.
बरोबर. चिरकाळ टिकणार पण आहे.
हा, भरपूर काळ टिकणार आहे. पुढील आयुष्यात पैलवानकी सुटल्यानंतर सुद्धा त्याचा उपयोग आपल्याला होतो. कसं आहे, लहान मुलगा आई मुलगा आई वडिलांनी आणून तालमीत सोडायचा आणि पुन्हा त्या पोरगानं डोपिंगच्या आहारी जाऊन आत्महत्या करणे किंवा त्याच्या साईड इफेक्ट होऊन काय होणं, त्या आई वडिलांनी काय करायचं? आई वडिलांच्याकडे बघून तरी पैलवानांनी डोपिंगचा विषय सोडून द्यावा आणि आपला देशी खुराक भरपूर कष्ट केलं आणि भरपूर देशी खुराक खाल्ला तरी तुम्ही मोठं पैलवान होऊ शकताय. कारण आपल्याला इतिहास आहे मागला, आपण बघितलंय त्यावेळेला काय डोपिंग हे काहीच नव्हतं.
बरोबर.
आणि डोपिंग आता क्षणिक आहे, क्षणिक असलं ते थोडा वेळ देतंय आणि पुन्हा आपल्या आयुष्याची बरबादी करतंय. म्हणून महाराष्ट्रातील सर्व पैलवानांना माझी विनंती आहे की आपल्या आई वडिलासाठी आणि ह्या लाल मातीसाठी तुम्ही डोपिंगच्या आहारी जाऊ नका आणि आपल्या आई वडिला बरोबर आणि लाल माती बरोबर गद्दारी करू नका. ती गद्दारी जर तुम्ही केली तर तुम्हाला कधीही माफ होणार नाही, त्याची शिक्षा ही तुम्हाला पुढील काळात नक्की भोगावी लागेल.
तर बेनापूरच्या कुस्ती केंद्राला भेट दिलेली आहे. वस्ताद राजेंद्र तात्या शिंदे यांची छोटीशी मुलाखत घेतलेली आहे. तर तालमीचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. भेटूया पुढील एखाद्या अशाच भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.